नमस्कार. आता पंकजचं टी शर्ट न कळत सत्याने कापलेलं असतं, त्यामुळे आता तिथे मोठा गोंधळ झालेला असतो आणि नेमकं सत्याच्या हातातच टी शर्टचा कपड्याचा तुकडा असतो. ते बघून निरूपा हादरते. निरूपा लगेच बोलते, बघा बघा, पनवतीनेच कापलं हे टी शर्ट. हे टी शर्ट पनवतीने कापलेलं आहे, त्यामुळे माझ्या बबड्याला ते कळलं नाही आणि माझा बबड्या हे बाहेर घालून चालला होता. आता एक काम करा, ह्या पनवतीने कापलं आहे ना, ह्या पनवतीकडनं पैसे भरून मागा. असं बोलून आता पनवतीकडून म्हणजे सत्याकडून निरूपा आता टी शर्टचे पैसे भरून मागत असते. सत्या म्हणतो, कसले पैसे, चल एखादं टी शर्ट कापलं तर काय होते. पण निरूपा काही ऐकायला तयार नसते. तिथे सुधाकरराव हे सगळं प्रकरण मिटवण्याच्या मनस्थितीत असतात, पण निरूपा काहीही ऐकायला तयार नसते. निरूपा मोठमोठ्याने बोलत असते, माझ्या माझ्या लेकासाठी त्याच्या बायकोने घेतलेलं टी शर्ट होते आणि ते सत्याने कापलेलं आहे, त्यामुळे ते मला भरून भेटलंच पाहिजे, आताच्या आत्ता भरून दे. त्यावेळी सत्या काही बोलणार तेवढ्यात निरूपा जोरात देविकाला म्हणते, देविका सांग बरं कितीचं होतं हे टी शर्ट, तेवढे पैसे आपण ह्याच्याकडनं घेऊया. आता देविका न कळत खरं बोलून जाते, दोनशे रुपयाचं. दोनशे रुपयाचं बोलल्यावर सगळ्यांकडे हाशा पिकतो. सगळेजण हसायला लागतात आणि म्हणतात, दोनशे रुपयाचं एवढं फालतू टी शर्ट ही नवऱ्यासाठी गिफ्ट म्हणून घेऊन आली. आता सगळे हसत असतात. ते बघितल्यावर देविका थोडीशी ओशाळली जाते आणि हळूच बोलते, दोनशे नाही आई, दोनशे नाही. आणि जवळ जाते आणि निरूपाच्या कानात सांगते, ते दोन हजार रुपयाचं टी शर्ट होतं. आता दोन हजाराचं म्हटल्यावर निरूपा म्हणते, दोन हजार रुपये दे. त्यावेळी सत्या म्हणतो, दोन हजाराचं? अगं हे दोनशे रुपयाचं सुद्धा कापड नाही आहे, हे साधं कापड आहे, हे गाडी पुसण्याच्या लेवलचं कापड आहे आणि ह्या तुझ्या बबड्याला हे असले फालतूच कपडे शोभून दिसतात. एक लक्षात घे, हे दोनशे रुपयालाच कापड आहे. असे दहा टी शर्ट मी वेगवेगळ्या कलरचे घेतले असते आणि ते वेगवेगळ्या कलरचे टी शर्ट मी रोज घातले असते, पण या बबड्याला काय करणार? हा बबड्या केवळ आणि केवळ घरचं खातो आणि घरीच राहतो, असला हा बबड्या आहे तुझा. आता सत्या हा बबड्याचा सुद्धा अपमान करत असतो. आता तिथे देविका ओशाळलेली असते. देविका म्हणते, आई ते ब्रँडेड टी शर्ट आहे हा. त्यावर सत्या म्हणतो, ब्रँडेड? हे कसलं ब्रँडेड, हे साधं गाडी पुसायचं कापड आहे. त्यावेळी आता निरूपा म्हणते, तुला ब्रँडेड कळतो का रे? त्यावेळी सत्या म्हणतो, ब्रँड कसलं, हे साधं कापड आहे. आता सत्या म्हणतो, जा, देत नाही, देत नाही भरून, हे साधं कापड आहे आणि एक टी शर्ट फाडलं तर काही होत नाही, मी काय जाणून बुजून फाडलेलं नाही. सत्या मोठ्याने बोलत असतो. आता सुधाकर राव जोरात बोलतात, कशाला पाहिजे, कशाला भरून पाहिजे, नाही देत भरून, जा जाऊ दे, चल सोडून दे पंकज जा. त्यावेळी आता सुधाकर राव पंकजला म्हणतात, पंकज तुझ्याकडे एकच टी शर्ट आहे का? आहे ना दुसरं, जा जाऊन घाल दुसरं आणि निघ आता. त्यावेळी पंकज म्हणतो, पण पप्पा माझं टी शर्ट. त्यावेळी सुधाकर राव चिडतात आणि म्हणतात, पंकज तुला बोललो ना, गप आतमध्ये जा, जा म्हणजे जा. त्यावेळी पंकज आता उसळला जातो आणि गपचूप आतमध्ये जातो. आता देविकाला सुद्धा वाईट वाटलं असतं. आता सुधाकर रावांनी पंकजला आतमध्ये पाठवलेलं असतं आणि निरूपा आता गपचूप बसलेली असते. निरूपा आता काय करणार? सत्या बोलत असतो, बाप हे टी शर्ट मी चुकून फाडलं, मी नकळत फाडलेलं आहे आणि मी खरंच हे टी-शर्ट फाडायचं नव्हतं, मला माझं टी-शर्ट फाडायचं होतं, चुकून हे हातात भेटलं आणि काळोखात फाटलं गेलं. ओके सत सत्य असं सांगत असता सुधाकर म्हणतात काही हरकत नाही बाळा, तू नकळत फाडलेस, मला सुद्धा माहिती आहे तू एवढा वाईट नाही आहेस. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.